हाय फ्रेंड, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आताच आंघोळ वगैरे केली, तर चहाही झाला माझा. आता स्वयंपाकाची तयारी करायची, मुलांचं डब्बं करायचे ते. तर बघा लसूण सोललेला आहे मी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा मस्तपैकी असा बटाटा चिरलेला आहे. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इकडं टोमॅटो चिरला आहे आणि इकडं मस्तपैकी असा ह्या खलबत्ता उकळी काय म्हणतात ते, त्यातला मसाला बारीक केला, लसूण खोबरं कोथ ही कोथिंबीर. तर चला मस्तपैकी असे बटाट्याची भाजी आणि चपाती बनवायची डब्यासाठी. तर हे बघा कणिक मळलेला आहे आता आणि तिकडं बटाट्याची भाजी शिजती या. तर चला आता अजून चहा बनवायचा आहे, चपाती बनवायची डब्यासाठी. तर झाली बघा मस्तपैकी चपाती अशी तयार आणि चहा पण बनवलेला आहे. तर आता आमची दीदी नाश्ता करते. तर इकडे बघा चहा घेतला आहे आणि चपाती आता द्यायची. तिकडे चहा पण बनवून ठेवला आहे. तर आता देते तिला जेवायला, उशीर झालाय. ए धर ग दीदी, उरक चल जेव दीदी. तो का आली बघा दीदी आमची. तर तिनं हातानेच तिच्या तिच्या आवरलंय, आंघोळ वगैरे केली आणि मिनी पण हातानेच घातली. मी ड डब्याची तयारी बनव करूच तर. आणि ती बघा आला आमचं बयो बयो.
मी बोलताना दे ग.
तर ही बघा आमच्या दीदीचा डबा बांधलेला आहे.
ईडीचा.
तर ही बघा आमच्या दीदीचा डबा बांधलेला आहे, चपाती बटाटा बांधलेला आहे आणि इकडं चपात्या राहिल्यात करायच्या अजून. आणि असा सुक्का बटाटा बटाटा बनवला होता मस्तपैकी असा. तर बघूया झालं का तिचा. ए बाटली भरली का?
नाही, शाळेतून भरते ना आता.
शाळेत भरते ना आता. शुद्ध फेकायला लागली काय?
तर आवरते तिचं बूट घालते. दप्तर आवरलं का? कुठं दप्तर तिचं?
दिदू उरक. दिदू.
हम्म.
लाईट गेली, अंधार पडलाय, पडल. डबा खा सगळा.
हो, बाय.
हं थांब त्याला येऊ दे.
तर चला मी चपात्या घेते करून. चपात्या झाले, कपडे धुवायचेत, भांडे घासायत, फरशा पुसायच्यात. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्रायबर करा. तर मस्तपैकी अशा चपात्या सगळ्या बनवून घेतल्या मी. आणि इकडे टाकली मेथीची भाजी, बघू शकता. तर ही टाकली मेथीची भाजी शिजायला. तर बटाटा बी केला होता सुका आणि मेथीची भाजी होती थोडी, ती पण म्हणलं बनवूया. तर आता आवरला आहे सगळा स्वयंपाक. आता हे पसारा इथला आवरते आणि भांडी घासून घेते आणि मग नंतर कपडे धुते. तोपर्यंत येतात मिस्टर. मिस्टर आल्यावर जेवण करायचं. तर सकाळी गेली आम आपली दीदी शाळेत आणि दादा काय शाळेत नाही गेला, ती ता ट्युशनसाठी गेलेला आहे. त्याचं ट्युशन चालू केलेलं आहे ना. मग तो काय म्हणला मला काय दाखवू नको व्हिडिओमध्ये, त्यामुळे त्याचं काय सांगितलं नाही मी. तर तो म्हणला मला दाखवू नको, त्याला आवडत नाही, त्याच्या मूडवरचं काम असतं, कधी येतो व्हिडिओमध्ये कधी नाही येत. तर जाऊ द्या, असू द्या चला. तर चला आता भांडे नेऊन ठेवल्यात बाहेर, भांडे घासूया. आणि आमच्या इथलं सकाळचं वातावरण कसं आहे ते दाखवते तुम्हाला. तर हे बघा इथं भांडे आणून ठेवल्यात घासायला. इथं पाणी आणायचं राहिलं आता. इकडं आहे आणि इकडं आमच्या इथलं सकाळचं वातावरण खूप भारी वाटतंय. आणि हे आमचं घराचं काम चालू आहे, म्हणजे चालू आहे म्हणजे राहिलंय निम्मं अर्धं करायचं. हे कढीपत्त्याचं झाड, आंब्याचं झाड. हे इकडे बघा बाथरूम आहे ती बांधलेलं आणि ती टाकी आहे तिथं टॉयलेट बांधायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ कंटिन्यू केल्याबद्दल thank you.